मतदान कोणाला करावे, उमेदवाराबद्दलची माहिती कशी काढावी, असे भरपूर प्रश्न आपल्याला मतदान करण्याच्या आधी पडत असतात आणि हे पडणं स्वाभाविक पण आहे, कारण की जितके उमेदवार उभे असतात त्याच्याबद्दल आपल्याला पूर्णपणे माहिती नसते किंवा असंही होऊ शकतं आपल्याला एका किंवा दोन उमेदवाराबद्दलच माहिती असते आणि त्यांचेच विजन्स आपल्याला माहिती असतात आणि म्हणून आपण त्या दोन पर्यायापैकीच एक निवड करतो. तर किती उमेदवार आपल्या विभागात मतदानासाठी उभे आहेत यांच्याबद्दलची माहिती आपण कशी काढावी असा पण प्रश्न आपल्याला नेहमी पडतो. तर काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दलची माहिती समजणार आहे. एखाद्या कंपनीत जर आपण इंटरव्ह्यूसाठी जात असेल तर तिथे आपल्याला भरपूर सारे प्रश्न विचारले जातात. एकंदरीत आपला एक इंटरव्ह्यू घेतला जातो. आपण त्या कामासाठी जिम्मेदार व्यक्ती आहे का नाही हे इंटरव्ह्यूवर चांगल्या पद्धतीने प्रश्न विचारून समजून घेतो. परंतु निवडणुकीमध्ये उभं राहण्यासाठी सहजपणे कोणी पण अप्लाय करू शकतो आणि याचमुळे हे समजणं खूप कठीण जातं की हा व्यक्ती खरंच जिम्मेदार आहे का नाही, त्या व्यक्तीकडे किती संपत्ती आहे, त्याचबरोबर त्या व्यक्तीवर क्रिमिनल केसेस किती अप्लाय आहे, कुठल्या केसमध्ये तो प्रूव्ह झालेला आहे नाहीये, या गोष्टीबद्दलची माहिती घेऊन मतदान करणं हे एक सुशिक्षित मतदाराची पद्धत ओळखल्या जाते. तर election कमिशन ऑफ इंडियाने याच्यासाठी एक ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे ज्याचं नाव आहे केवायसी ECI. या ॲप्लिकेशनमध्ये आपण बघू शकतो की इथे आपण उमेदवाराच्या नावानिशी याला सर्च करू शकतो किंवा इथे फिल्टर नावाच्या ऑप्शनवर क्लिक करून जसं की इथे election कोणत्या टाईपचे आहेत त्याच्यानुसार इथे साल निवडायचं आहे, जनरल election हे इथे टाईप निवडायचं आहे, त्याचबरोबर इथे आपला स्टेट निवडायचा आहे. इथे हे सगळे ऑप्शन निवडून इथे उमेदवाराबद्दल आपण माहिती घेऊ शकतो. त्याचबरोबर या ॲप्लिकेशनमध्ये जर एखाद्या उमेदवाराबद्दल आपल्याला माहिती घ्यायची असेल तर जस्ट इथे क्लिक करायचं आहे आणि इथून आपण त्यांचं ॲफिडेविट आणि क्रिमिनल रेकॉर्डचे पूर्ण डिटेल इथून डाउनलोड करून वाचू शकतो. तर हे झालं ॲप्लिकेशन. जर या ॲप्लिकेशनमध्ये जर बघायला गेला तर तुम्हाला हे जाणवेल की खूप सारे केसेस ते उमेदवारावर असतात, जसं लोनचे केसेस असतील किंवा कुठल्या क्रिमिनल रेकॉर्ड्स असतील. तर एक गोष्ट नीट समजून घ्या की प्रत्येक उमेदवार हा गुन्हेगारच असेल अशातला भाग नसतो. तर खूप वेळेस असं होतं की त्यांची जी अपोजिट पार्टी असते ती त्यांच्यावर जाणून बुजून काही ॲलिगेशन्स लावले जातात. याचं कारण असं की कुठलाही क्रिमिनल इलेक्शनसाठी उभा राहू शकतो का, या प्रश्नाचं उत्तर हे येतं की नाही, कुठलाही क्रिमिनल इलेक्शनसाठी उभा राहू शकत नाही. हा, पण त्याच्यासाठी काही कंडिशन, त्यांनी त्याच्या मिळालेल्या शिक्षा पूर्ण कंप्लीट केलेली असावी आणि त्याच्यानंतरच्या 6 वर्षानंतर तो इलेक्शनसाठी उभा राहू शकतो. म्हणजे एक्झाम्पलसाठी जर बघायला गेलं, एखाद्या व्यक्तीने काही क्राईम केलेला असेल आणि त्याला जर 10 वर्षाची शिक्षा भेटलेली असेल तर त्याला तो 10 वर्षाचा टर्म पूर्णपणे कंप्लीट करावा लागेल आणि त्याच्यानंतर 6 वर्ष म्हणजे टोटल त्याला 16 वर्ष कंप्लीट करावे लागतील आणि त्याच्यानंतर तो इलेक्शनला उभा राहू शकतो. तर म्हणजे हे तर क्लिअर आहे की जे व्यक्ती उमेदवार म्हणून उभे आहेत त्यांच्यावर कुठले केस प्रूव्ह झालेली नाहीये. याचं जर एक एक्झाम्पल बघायला गेलं तर 2023 मध्ये राहुल गांधी डिफमेशन केसनुसार राहुल गांधीजींना डिस्क्वालिफाय करण्यात आलं होतं मेंबर ऑफ पार्लमेंटमधून. म्हणजे एप्रिल 2023च्या 8 वर्षांनंतरपर्यंत ते इलेक्शनमध्ये उभं राहू शकत नव्हते. इथे 8 वर्ष का, तर 2 वर्ष त्यांचे शिक्षेचे आणि त्यानंतर 6 वर्ष, 6 + 2 म्हणजे 8, 8 वर्ष ते उमेदवार म्हणून उभे राहू शकत नव्हते. परंतु या राहुल गांधीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने डिफमेशनवर स्टे आणला आणि त्यामुळे ते आता इलेक्शनला उभे राहू शकत आहे. तर म्हणजे एकंदरीत या व्हिडिओतून हे लक्षात आलंच असेल की कुठलाही उमेदवार हे क्रिमिनल असणं शक्य नाहीये, म्हणजे कुठलाही क्रिमिनल उमेदवार म्हणून उभा राहू शकत नाही. या व्हिडिओतून काही नवीन शिकायला भेटलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल, आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब या बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.